आम्ही त्यांना स्पष्टपणे सांगितलं होतो की आपण चर्चेमध्ये बसले असते तर जे कमीत कमी सीट्स आम्ही लढायला तयार होतो कमीत कमी सीट्स ज्याच्यामध्ये आमचा खूप चांगला प्रभाव आहे ते सीट्सवर आम्ही लढायला तयार होतो पण तसा काहीही त्यांच्याकडून प्रतिसाद आलेला नाही आहे आता आम्ही आमचा निर्णय घ्यायला इंडिपेंडेंट आहे आणि जे काही आता डिसिजन घ्यायचं आहे आठ तारखेपर्यंतही त्यांना हे हे आहे आ, की आठ तारखेला ओवेसी साहेब येणार आहे त्यांच्याकडून काही चांगला प्रतिसाद तर आजही आम्ही त्यांच्यासोबत बसायला तयार आ, आहे पण एकदा स्पष्ट करून टाका की तुम्ही आम्हाला पाहिजे का नाही पाहिजे असं नाही पाहिजे असेल तर एकला चलवरायची आमची तयारी आहे मग जेव्हा आम्ही एकला चल चलायला सुरुवात करणार मग त्यावेळी निकालाच्या नंतर आमच्यावर बोट दाखवू नका की तुमच्यामुळे हे पडलं यांना इतिमत मिळाले होते त्यांना इतिमत मत मिळाले होते एका अर्थाने तुम्ही आम्हाला एक मेसेज देत आहे की नाही आम्ही तुम्हाला घेणार नाही कारण तुमची काही ताकद नाही आहे महाराष्ट्रामध्ये म्हणून आम्ही तुम्हाला घेत नाही हे एक मेसेज तुम्ही देत आहे मग आमची ताकदच नाही आहे तर तुम्हाला चिंत्या करण्याची आवश्यकता नाही आहे मग मी शंभर सीटही लढू शकते दोनशेही लढू शकते पूर्ण दोनशे अठ्ठाशीवरही आम्ही लढू शकतो आणि आमची तशा प्रकारे तयारीही झालेली आहे दुसरं म्हणजे रामगिरी नावाचा जे बोंधू बाबा ज्याला आमचा पूर्ण विश्वास आहे की एकनाथ शिंदे साहेब जो महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे एका जाती धर्माचे मुख्यमंत्री नाही आहे हे अशा प्रकारच्या पिल्लूंना त्यांनी सोडलेले आहे नाही तर त्यांच्या कोणत्याही कारण नाही होतं की त्याच दिवशी जेव्हा पूर्ण देशामध्ये रोष होता त्या बाबाच्या विरोधात त्याच दिवशी ते येऊन अशा प्रकारचे भाष्य करणे असं वाटत होता की कोणत्या एका टपोरी नेता जे आहे ना अफम तुझ्या केसाला मी हात लावू देणार नाही करके हे मुख्यमंत्रीसारख्या पदावर बसलेल्या माणसाला हे शोभत नाही ते मुसलमानांचेही मुख्यमंत्री आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे आणि जे महाराष्ट्रांच्या महाराष्ट्राची एक परंपरा राहिलेली आहे ज्याच्या नावाने तुम्ही आपल्या भाषणाची सुरुवात करतं छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज फुले शाहू आंबेडकर यांच्या नावाने त्यांचा एक टक्का गुणही आपल्यामध्ये नाही आहे त्या दिवशी एक एकनाथ शिंदेसाहेब तुम्ही सिद्ध करून दाखवले ज्या दिवशी तुम्ही हे असा प्रकारच्या घाणेरड्या प्रवृत्तीच्या महाराजांच्या तुम्ही पीठ थपथपवण्यासाठी आले होते मग त्याच्यानंतर काय झालं फिफ्टी एट अठ्ठावन एफ आय आर्स देशमध्ये रजिस्टर करण्यात आलेले आहे त्या बाबाच्या विरोधात फिफ्टी एट म्हणजे याचा अर्थ काय होतो की कुठेतरी काही प्रकरण झाला एक एफ आय आर दोन एफ आय आर चार एफ आय आर होऊ शकतं पण अठ्ठावन्न एफ आय आर रजिस्टर झालेले आहे हे, हे तीन दिवस अगोदरचा आकडा मी बोलत आहे बहुतेक आजपर्यंत ते ती साठपर्यंत गेलेलं असेल पैसठपर्यंत गेलेला असेल असे। म्हणजे काहीतरी त्याच्यामध्ये गांभीर्य आहे त्याच्यामध्ये लोकांचा रोष आहे म्हणून इतक्या मोठ्या संख्येने देशभरामध्ये विरोधात एफ आय आर रजिस्टर होत आहे आणि पोलीस कुठल्याही प्रकारची दखल घ्यायला तयार नाही आहे आणि घेणार कशा कारण हे सगळे पोलीसवाले जे आहे त्यांचे हात बांधलेले आहे त्यांना आपले पोस्टिंग पाहिजे चांगली पोस्टिंग पाहिजे मग कशा आपण मुख्यमंत्र्यांच्या विरोधात जाऊ कशा आपण देवेंद्र फडणवीस साहेब जे आपल्याला पोस्टिंग मध्ये नाही तर आपल्याला गिडचिरोलीला पाठवणं तर गप्प बसलेले आहे कोणीही त्याच्या बाबतीत काही कारवाई करायला तयार नाही आहे मग याचा अर्थ काय झालेला आहे की फक्त आम्ही कागद काले करण्यासाठी आम्ही हे एफ आय आर रजिस्टर करत आहे मग त्याच्यानंतर हे चिल्लू पिल्लू जे आलेले आहे देवेंद्र फडणवीस साहेबांनी या पिल्लीला सोडलेले जे आहे त्याची भाषा कशा प्रकारे ते वापरत आहे विरोधात का ही काही करायचं नाही आता मी मुस्लिम समाजाला आणि जे सेक्युलर नॉन मुस्लिम्स आहेत त्यांना हात जोडून विनंती करतो की कृपा करून असा जेव्हा काही वक्तव्य कोणी करत असेल तर आपला वेळ एफ आय आर रजिस्टर करण्यामध्ये घालू नका कारण आपल्याला स्पष्ट झालेलं आहे की हे पोलीस नाही आहे हे वर्दीमध्ये बसलेले आर एस एसचे भारतीय जनता पार्टीचे एकनाथ शिंदे शिवसेनेचे हे सगळे कार्यकर्ता वर्दी घालून बसलेले आहे म्हणून तुम्ही तुमचं जे कर्तव्य आहे आपल्याला माहीत नसेल का विसरलं असेल की जेव्हा आपण शपथ घेतो पोलिसची नोकरी घेण्याच्या वेळी त्या शपथमध्ये काय लिहिलेलं असतं मला दुर्दैव वाटतं हे बोलायला की महाराष्ट्राची पोलिसांनी सगळं वरिष्ठ अधिकाऱ्यांनी हे विसरून टाकलेली आहे आता अशा परिस्थितीमध्ये काय करायचं पोलीस कारवाई करत नाही मुख्यमंत्री त्यांचे पीठ थपथपटवण्यासाठी येत आहे मग दोन ऑर्गनायझेशन बॉम्बे हायकोर्टमध्ये रेट फाईल केली हायकोर्टाला हे समजावून सांगितलं की अनेक ठिकाणी लोक भूखडतावर बसलेले आहे हंग स्ट्राईकवर बसलेले आहे वातावरण बिघडण्याची शक्यता आहे अठ्ठावन एफ आय आर्स रजिस्टर्ड झालेले आहे पोलीस अद्याप ही त्यांना काही कारवाई केली नाही अरेस्ट केलं नाही बॉम्बे हायकोर्टच्या आणि सर्व न्याय प्रणालीचा आम्ही आदर करतो वी रिस्पेक्ट द ज्युडिशरी पण जे जजेसचं ऑब्झर्वेशन आहे त्याच्या बाबतीत त्यांनी काय म्हटलंय की मुंबई पोलिसांनी सायबर क्राईमची मदत घेऊन ते वक्तव्य ज्यांनी केलेले आहे ते वक्तव्य सोशल मीडियावरून काढून टाका हे ऑर्डर आहे मग जेव्हा वकिलांनी हे सांगितलं की पोलीस कारवाई करत नाही तर जजिसचा असं म्हणणं होता की तुम्ही आमच्यावर दबाव टाकू शकत नाही नाही हे दबाव नाही होत हे दबाव नाही आहे जेव्हा पोलीस आपला कर्तव्य बजावण्यामध्ये अपयश ठरतो मग आम्ही न्यायप्रणालीवर विश्वास ठेवून आपल्याकडे येतो की तुम्ही पोलिसांना आदेश करा की अठ्ठावन्न एफ आय आर रेजिस्टर झाल्यानंतरही हे हरामी माणसाला कशाने अरेस्ट करण्यात आलेले आहे याच्यावर का कारवाई करण्यात आलेली नाही आहे म्हणजे काय स्पष्ट झालेलं आहे की मुख्यमंत्री साहेब महाराष्ट्रामध्ये सत्तामध्ये बसलेले लोक आज महाराष्ट्राचं चित्र बघा कुठे ना कुठे त्यांना दंगल घडवायची आहे म्हणून अशा प्रकारच्या प्रवृत्तींना मार्केटमध्ये सोडण्यात आलेलं आहे एक इन्सिडेंट होत नाही तर दुसरा दुसरा होत नाही तर तिसरा तिसरा होत नाही तर चौथा मी तर सगळं जे सेक्युलर माइंडेड लोक आहे मुस्लिम समाजातले जे तरुण आहे त्यांना धन्यवाद देतो की आज इतका होऊन सुद्धा इतका ऐकून सुद्धा का हे, देश माझा नाही आहे हे महाराष्ट्र माझा नाही आहे फक्त हे मुर्गी चोराचा आहे हे चिल्लू पिल्लूचा जे आहे हे सेमडे पोट्ट्या जे मार्केट मध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी सोडलेले आहे त्यांना काय वाटतं की आम्ही काही करू शकत नाही आता ऐका महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब देवेंद्र फडणवीस साहेब अजित पवार साहेब सत्ता येतं जात तुम्हालाही एक दिवस घरी जायचं आहे तुम्ही काही कारवाई करत नसेल आणि तुम्हाला हे वाटत असेल की तुम्ही पोलिसांना आदेश दिलेले आहे की कोणत्याही प्रकारच्या कारवाई आम्ही करू देणार नाही इसके बाल को भी हम धक्का नाही लगने देंगे तर ऐका हो एकनाथ शिंदे साहेब पाच दिवसाचा टाइम देतो तुम्हाला महाराष्ट्राची सरकारला पाच दिवसाचा टाइम देतो या पाच दिवसामध्ये हे हरामखोरा विरोध अगर आपण कारवाई केली नाही तर महाराष्ट्राचा इतिहासमध्ये इतका मोठा रॅली घेऊन मी मुंबईला येणार आहे पूर्ण महाराष्ट्रातून मोठी रॅली घेऊन तुमच्याकडे येणार आहे आणि तुमच्यासाठी मी कॉन्स्टिट्यूशन संविधानाची पुस्तक आणून तुम्हाला भेट करणार आहे तुमच्या कुणाच्या बापाची जागीर नाही आहे हे महाराष्ट्र राज्य नियम आहे कायदे आहे कानून आहे कोणीही कुठे राहायचं काहीही बोलायचं आम्ही गप्प राहायचं म्हणजे हेच झालेली आहे कोणीतरी कुठे उभे राहतो शिव्या देतो घाणेडी प्रकारची भाषा वापरतो दुसऱ्या दिवशी मुस्लिम समाजाचे नेते जाऊन मेमोरेंडम कलेक्टरला कमिशनरला फोटो घेत युट्यूबवाल्याला बोलवतो जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला आम्ही निषेध केला त्याचा ज्या भ्रष्टाचारामुळे ते पुतळा छत्रपती शिवाजी महाराजांचा पडला भ्रष्टाचारामुळे कशा महाविकास आघाडीचे सगळे नेते रस्त्यावर आले मुस्लिम समाजातले मुंबईचे आमदार ते आरिफ नसीम खानला बघून मला असं वाटत होते ते आता रडायला सुरुवात करणार आहे का रे बाबा तुम्हाला इतकी लाज नाही वाटली जेव्हा तुमच्या पैगंबर मोहम्मद मुस्तफा सलल्ला अले वसलम यांच्या बाबतीत ते हरामखोरांनी बोललं तर आपल्याला काही वाटलं नाही अरे आम्हीही निंदा करतो जे गोष्टी घडलेली आहे आता तुमच्यामध्ये हिंमत असेल जे महाराष्ट्राचे जे मुस्लिम नेते आहे आपल्याला स्वतःला मुस्लिम म्हणणारे एक दिवस कुठेतरी मुंबईमध्ये तुमचे सगळे तुमचे जे बाप बसलेले आहे ना ते शरद पवार साहेब असू द्या उद्धव ठाकरे साहेब असू द्या काँग्रेसचे नाना पटोले असू द्या हे सगळ्यांना घेऊन एक दिवसाचा आंदोलन मुंबईमध्ये करा आम्हालाही बोलायचे असेल तर आम्ही एक सामान्य नागरिक म्हणून तुमच्या आंदोलनामध्ये सहभागी होऊ आणि तसा करत नसेल फक्त जाऊन मेमोरेंडम मी बघितलं वर्षा गायकवाड आणि त्यांच्यासोबत असलम एम एल ए अमीन पटेल मग त्याच्यानंतर आरिफ नसीम काही टोप्या घालणारे लोक राजनीतीशी संबंधित मेमोरंडम देऊन संपला विषय आली आपली फोटो पण आली मीडियामध्ये बाईट पण दिलं युट्यूबवाल्यांना बोलावून चांगला आपला राग तुम्ही जे राग तुम्ही त्या कारणाने दाखवले तेच राग तुम्ही रस्त्यावर येऊन दाखवा नाही करत असेल तर ते सगळे मुस्लिम नेते मुंबईचे जे आहे ना ती मी घुंगरू पाठवणार आहे पैरों में घुंगरू बांधो और अपने नेताओं के सामने है तो ठुमके लगाओ नाचो एक हद होती है बात करने की एक हद होती है किसी भी चीज की आज अगर इनके ऊपर अगर कार्रवाई नहीं होती का सड़क चलने वाला लड़का है तो आपकी जात पे आपके धर्म पे हम किसी के भी धर्म के खिलाफ नहीं है हम किसी भी मजहब के खिलाफ नहीं है हम किसी भी भगवान के बारे में गलत शब्दों का इस्तेमाल नहीं करेंगे लेकिन अब वक्त आया है अगर सरकार चाहती है कि हमने सड़क के ऊपर आना तो सुन ले सरकार हम सड़क पे आने के लिए भी तैयार है और यह भी सुन लो अगर तुम रोक सकते हैं तो रोक लो पांच दिन का टाइम छठे दिन हम बैठेंगे ऐलान करेंगे कि कौन सा दिन हम यहां से निकलेंगे तब तक मैं महाराष्ट्र के वो तमाम मुसलमानों से अपील करूंगा जो अपने नबी से अपने रसूल से मोहब्बत करते हैं अपने गाड़ी घोड़ों का इंतजाम करिए पांच दिन के बाद आपको बताया जाएगा कि सड़क के ऊपर कैसा निकला जाए मुंबई की तरफ कूच कैसा किया जाए कायदे से देश चलता है महाराष्ट्र के अंदर कायदा है कोई गुंडा राज नहीं चल रहा है और आप डराने का है तो किसी और को डराइए हमने बहुत सहलिय है आपकी आवारा गर्दी आपकी ये गुंडा गर्दी गुंडागर्दी छोड़े हुए ये पिल्लू इत्ता सा है वो आणि बोलतो की मी गब्बर आहे करके अरे तुझी हाईट काय तुझ्या बोलण्याचा बोलायलाही येतो का आणि एकटा सोबत आपल्या सोबत पाच पाच सहा सहा गाड्यांच्या बाउंसर्स पोलिसवाले घेऊन फिरतात तू काय हिंदू धर्माचं संरक्षण करणार आहे तुझी स्वतःची लायकी आहे का स्वतःच संरक्षण करण्यासाठी मशिदीमध्ये घुसून मारणार आता तुला मी सांगतो तुझ्यामध्ये हिंमत आहे ना मशिदी तर सोळा आमचे मित्र आहे ना जरांगे पाटील साहेब त्यांची सभा महाराष्ट्रामध्ये कुठेही जरांगे पाटील साहेबांची सभामध्ये तू तु तुझा फौज फाटा घेऊन तिथे एकदा जाऊन बघा तू परत येतो का कसा ते तुझ्या समाजातले लोक तुला दाखवून देईल दुसऱ्या समाजाच्या बाबतीत बोलूच नको तू जरांगे पाटील यांच्या सभेमध्ये तू जाऊन एकदा असं चक्कर मारून ये तू खूप मोठा आहे ना गब्बर तर दुसऱ्यांच्या धर्माबाबत जातीच्या बाबत बोलूच नको तू तर अशा परिस्थितीमध्ये आज मी सर्व राजनैतिक पक्षांना हे सांगतो की आज जे मी आवाहन करत आहे मी एका राजनैतिक पक्षाचा सदस्य म्हणून हे करत नाही मी तुमच्या धर्माचा आदर करतो तुम्ही माझ्या धर्माचा आदर करा आणि आदर करत नसेल तर कमीत कमी याच्या बाबतीत वाईट बोलू नका मी तुम्हाला सांगत नाही की तुम्ही तुमच्या माझ्या धर्माचं पालन तुम्ही करा तुम्हारा लोकशाही है संविधान ने दिलेला है कि मा ज्याला पूजाच है मुझे जिसकी इबादत करना है मैं करूंगा बोलने करे ही खूब है समझू ना कि आम्स तो नहीं है का महाराज तुम्हारा एक गोष्ट संगत आपली स्वतः जरा काळजी घ्या महाराष्ट्र सरकार त्यांच्या बोलण्यावरूनच तुम्ही हे वक्तव्य केले होते कुठेही काही झालं नाही रोष आहे लोकांचा तक्रार केली आणि मी महाराष्ट्र सरकारला विनंती करतो जेट त्या महाराजाला झेड प्लस सिक्युरिटी द्या त्याचा जीव वाचवण्याची जबाबदारी महाराष्ट्र सरकारने घ्या आम्ही काही करणार नाही महाराज तुम्हारा संगत हे लोक अपनी खुर्सी को पातर जाऊ शकते जे जो तुम्हें सगड़े नाटक के लिए तुम्हारा ही जीवाला धोखा देव सकते महाराज आज के बाद रात में जब सोएंगे और कहीं से भी खट की आवाज अगर आई तो हम कहीं पर भी नजर नहीं आएंगे लेकिन हो सकता है कि महाराष्ट्र की सरकार खतम करके वो खतम हमारे गले के ऊपर भी डालने के लिए कम नहीं करेगी इतक्या खालच्या पातळीवर महाराष्ट्राची सरकार गेलेली आहे म्हणून त्याला जेड प्लस सिक्युरिटी किंवा हायेस्ट सिक्युरिटी जे देता येतील कृपा करून त्यांना द्या आणि महाराज बोलले तुम्ही पण आपल्या लोकांपासून थोडासा सावध राहा था बहुतेक ते करतील जसं त्यांनी सांगितलं होतं तुम्हाला की द्या इस्लाम धर्माच्या विरोधात एका प्रवचनामध्ये तुम्ही जितकं बोलता येतं तुम्हाला ते बोला आम्ही तुम्हाला काही करणार नाही उलट तुम्हाला चांगली सुरक्षा देणार हे लोक तुमच्या जीवाच्या मागे पण पडू शकतं महाराज आम्ही काही करणार नाही आम्ही तर संविधानाला आणि कायदे कायदेचं पालन करणारे लोक आहे आम्ही नाही तुमच्या जवळच येणार नाही आहे आणि महाराष्ट्र सरकारला विनंती आहे की अशा प्रकारचे जे, जे हे जे छोटे मोठे पिल्लूंना सोडलेले आहे त्यांना सांगतो की गब्बर जे कॅरेक्टर होता ना ते शोले फिल्मचा होता त्या शोले फिल्ममध्ये धराम आणि विरू पण होते जय विरू तर त्या दोघीपैकी मी एक आहे आणि गब्बरचा काय हाल झाला होता त्या फिल्ममध्ये बघितलं नसेल तर आज रात्री घरी बसून शोले फिल्म बघा तुला कळेल की विरूने गब्बरचा काय हाल केलं होतं हे एकदा बघू आता आम्हाला जे सांगायचे होतं आम्ही सांगितलेले आहे आणि मी आपल्याला स्पष्टपणे सांगतो की महाराष्ट्राचे सर्व लोकांनी पाच दिवसामध्ये आपली सगळी तयारी करून ठेवा आपल्याला मुंबईकडे कूच करायचं आहे मुंबईकडे धावा बोलायचा आहे काही नाही आपल्याला फक्त जाऊन जे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोघं आहे त्यांना संविधानाची एक पुस्तक भेट करायची आहे आणि जे पोलिसांचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्यासाठी आम्ही फ्रेम करून जे वचन आपण वर्दी घालताना आय पी एस ची वर्दी घालताना जे वचन घेतलं होतं त्याची प्रत आम्ही पोलिसांनाही पाठवणार आहे हे राज्य आपल्याला सगळ्यांना नियमाप्रमाणे चालवायचं आहे गुंडागर्दीप्रमाणे चालवायचं नाही आहे तुम्ही कुणाला धमकी दिली मी माझ्या वतीने काही बोलत नाही सर माझ्या वतीने कुठल्याही प्रकारची धमकी शमकी मी दिले नाही स्पष्ट करून देतो मी फक्त त्यांना अलर्ट करतो की जे लोक सत्ता टिकवण्यासाठी इतक्या खालच्या पातळीवर जाऊ शकतं तर एका माणसाला त्याचा जीव घेणं हे सरकारला काहीही इतकं मोठा आहे नाही हे माझ्या वतीने काहीही धमकी भमकी नाही आहे मी फक्त त्यांना अलर्ट करतो आपल्या लोकांपासून कृपा करून तुम्ही अलर्ट राहा फिफ्टी एट तीन दिवस अगोदर होते गृहमंत्र्यांची तुम्ही काही बोलले का कारवाई वगैरे झाली नाही रोष आहे तुम्ही आमचे प्रमुख नाही असा घाणेरड्या प्रवृत्तीचे नेत्यांना मी ज्या दिवशी देवे एकनाथ साहेब आले होते त्याच्या पीठ थपथपवण्यासाठी मी सांगितलं होतो की साहेब मी मुख्यमंत्री साच्या पदाचा आदर करत होतो पण आज एकनाथ शिंदे नावाच्या माणसाचा मी आदर करायला बंद केलेला आहे आणि मला नाही वाटतं की एकदा गृहमंत्रीपदाचा पद घेतल्यानंतर इम्तिहास जलीलने त्यांना सांगावं की बाबा हे खूप महत्वाची गोष्ट आहे आपल्याला कळत नसेल तर कृपा करून गृहमंत्री पदावर खाली उतरा आणि दुसऱ्याला संधी द्या जाणीवपूर्वक काही नेते राज्यातील वातावरण खराब व्हावं यासाठी विधान करतायत का की निवडणुका समोर आल्या म्हणून हे जाणीवपूर्वक पिल्लू सोडलं जाते ते हंड्रेड पर्सेंट म्हणजे आता सिद्ध झालेला आहे आणि याच्यामध्ये फक्त मी जे सत्तामध्ये बसलेले आहे त्यांना दोष न देता जे विरोधी पक्षामध्ये बसलेले आहे त्यांचीही इतकी जबाबदारी आहे बघ माझ्या बद्दल बोलल्यानंतर इतके सारे जे मुस्लिम नेते वेगवेगळ्या पार्टीमध्ये आहे त्यांना राग नाही आला का त्यांना हे कधी आपल्या नेत्याला विचारण्याचा वेळ आली नाही का की बाबा एकदा आमच्यासाठीही रस्त्यावर बसू नाहीतर काय लावलं काय तुम्ही की कोणीतरी नेता येतो असा डी जीला पत्र ह आपल्याकडे पण हे चलन आहे पोलीस स्टेशनामध्ये जाऊ पोलिस कमिशनरांना मेमोरंडम देताना फोटो काढताना मग बाहेर वाले आहे मीडियावाले उभे आहे आपला रोष व्यक्त करायचं सोशल मीडियावर व्यक्त करायचं हे अशा पिल्लूंना आज तुम्ही कंट्रोल नाही केले तर उद्या रस्त्यावर चालणारा माणूस जे आहे ना ते एकमेकांच्या धर्माच्या बाबतीत आ, ते कोणत्या शब्द वापरतील आज आपण हे बोलू शकत नाही म्हणजे आज जे नियम आहे कायदा आहे त्याचं पालन करा ना तुम्ही म्हणजे याच्यापेक्षा काय दुर्दैव असू शकतो की हायकोर्ट म्हणतो की ते फक्त काढून टाका एक लाईन हायकोर्टाने म्हणायला पाहिजे होतं हायकोर्टामध्ये गेलं कशाला की पोलीस कारवाई करत नाही कधी झालं हे प्रकरण मी सगळं मी सगळं सविस्तर सांगितलं ना हं वी रिस्पेक्ट द ज्युडिशरी आम्ही ज्युडिशरीचा आदर करतो पण इतकं बोलून चालतं का काम की पोलीस मुंबई पोलीस सायबर सेलच्या मदत घ्या आणि त्याचं जे स्टेटमेंट आहे वक्तव्य तर सोशल मीडियावर काढून टाका आणि जेव्हा त्यांना हे सांगण्यात येते की खूप सारे लोक भूखडतारवर बसलेले आहे वातावरण खराब होऊ शकतो तर तुम्ही आमच्यावर दबाव टाकू नका ना नाही दबाव टाकण्यासाठी नाही आले होते आम्ही तुमच्याकडून न्याय मागण्यासाठी आलेले आहे आणि खरं तर बघायचं असेल तर अशा मुद्द्यावर कोर्टानी सुप्रीम कोर्टानीही हायकोर्टांनीही स्वमोटो ॲक्शन घ्यायला पाहिजे होतं विचारायला पाहिजे होतं की हे काय चाललेलं काय आहे म्हणजे आज हे जे वक्तव्य यांनी केलेले आहे सेमडा जे हे आहे तशा वक्तव्य मी केलं असतं तर आता काय आहे की आमच्या ठीक आहे आम्ही एक आदर करतो जेव्हा बोलतो ना आम्ही मला एक नागरिक म्हणून तर हे होतो ना की आपण कुठे चाललेले आहे आम्ही मग न्याय कुठ आम्ही नेत्यांकडे गेलो जे व वरच्या कुर्सीवर बसलेले आहे तेच बोलतो की नाही तुझ्या या केशाला मी हात लावू देणार नाही पोलीस काही करत नाही आणि न्याय कडे गेलं तर न्याय म्हणतो आमच्यावर दबाव टाकू नका नाही नाही ते खूप चांगलं राज्य झालेलं आहे कशाला आपण ह आता यूपी बिहारचे लोक काय म्हणू लागले का ह कुठे काय झालं ना ह हे काय महाराष्ट्र आहे का तिकडचे लोक आता हे बोलू लागले कुठली नाही आठ तारखेला आठ तारखेला ओवैसी साहेब येणार आहे आमची तयारी पूर्ण झालेली आहे समजा त्यांच्याकडे काही संकेत नाही आले तीन चार दिवस राहिलेले आहे त्यांच्याकडे सा काही संकेत नाही आले तर आमचा फॉर्म डिस्ट्रीब्युशनची प्रक्रिया आम्ही सुरू करणार आहे मग एक गोष्ट स्पष्ट की पराभव झाल्यानंतर माझ्यावर बोट दाखवू नका मग कितीही त्याच्यामध्ये काही नाही काही नाही नो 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 नाही असं नाही आहे मग टू एटी एट का नाही लढू मी माझी तर ता ता काही ताकद आतापर्यंत कोणी नाही आहे कसलं माझा अरे माझ्या पेक्षा माझ्या पार्टीचा खूप महत्वाचा आहे असं इमतिहास झेलित महत्वाचा नाही आहे असं हे आठ तारखेला आठ तारखेला आठ तारखेला ओवयसी साहेब येणार आहे आणि ओवयसी साहेब याच्या बाबतीत निर्णय घेते आठ तारखेला तुम्ही त्यांना प्रश्न विचारू शकतो की दिलीच काय आहे फ्युचर त्यांना काही मिळणार का नाही मिळणार का आमच्याकडे आमच्याकडे काही तयारीची आवश्यकता नसते आता इलेक्शन लढलेलं आहे आम्ही

सेंट्रल लेवल के ऊपर आना चाहिए सेंट्रल लेवल का बिल बनेगा राज्य का बिल नाही बनेगा अलायन्स करायचं दिसतील का दिसतील पुढची पाच वर्ष मोर्चा खूप महत्वाचा आहे असे कितीही पद येणार जाणार पण आज जे महाराष्ट्रामध्ये जे परिस्थिती निर्माण झालेली आहे मला असं वाटतं की कोणीतरी हिंमत करून हा? मर्द सारखा नाहीतर मी मुंबईचे सगळे नेते जे आहे ना मुस्लिम समाजातले त्यांना घुंगरू पाठवणार आहे करा ठुमके त्यांचं तुमच्या नेत्यासमोर धमक्या देतात मुस्लिमांना देतात आता याच्यातून स्पष्ट होतो ना बाबा की कोणी त्याला पाठवलेले आहे मग मग पोलिस पोलिसांनी हे विचार करायला पाहिजे की आमची गरिमा आमच्या रेप्युटेशन या माणसामुळे आणि फक्त देवेंद्र फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब यांनी बोललेले आहे की आमचे जे पिल्लू सोडलेले आहे त्यांच्या बाबतीत काही करायचे नाही ते बिचारे का ना काय करते पण जसा मी आज निर्णय घेतला ना एकतरी अधिकारी उभे राहा ठोकून काढा त्याला का, कशाप्रकारे ते पोलिसांच्या बायकोंच्या विरोधात बोलत आहे अरे तू सा पण काय म्हणजे त्याच मुंबई जाम करणार का पाच दिवस आम्ही देतो त्यांच्यावर कारवाई झाली नाही सहाव्या दिवशी पूर्ण महाराष्ट्राची मीटिंग कॉल करणार आहे आणि त्याचा डेट फायनल करून महाराष्ट्राने महाराष्ट्राने इतकं मोठा मुंबईकडे कूच करणारी रॅली बघितलं नसेल मुंबई कारण इश्यू असा आहे की ज्याच्यामध्ये कोणीही कॉम्प्रोमाइज करायला तयार नाही आहे काही असेल जे हे घा जे जे नेते आहे ना उसके अंदर ज्यांना आपला ह अजित पवारसोबत एक फोटो पाहिजे ह देवेंद्र फडणवीस साहेबसोबत फोटो पाहिजे ह आता तो उद्धव ठाकरे साहेबांचं सोबत पण ह भव्य घालून फिरत आहे ते लोकांना सोडलं तर सामान्य मुस्लिम समाज या मुद्द्यावर कोणत्याही प्रकारचा कॉम्प्रोमाइज करणार नाही पण त्याची जबाबदारी कोण मी दितो ना देतो ना तुम्हाला पाच दिवस टाईम देतो ना तुम्हाला आणि मी खोटं बोलत असेल मी काय नियमाच्या बाहेर जाऊन बोलत असेल मी काय म्हटलं की मी तुम्हाला फक्त य ओन संविधानाची पुस्तक भेट करणार आहे जे तुम्ही विसरलेले आहे की हे देश संविधान चालणार आहे तुमच्या गुंडागर्दीमुळे चालणार नाही आहे ते संविधान तुम्हाला देण्यासाठी आणि तुम्हाला असं वाटत असेल की नाही रे बाबा मुंबई खूप गर्दी होणार आम्ही कशा कंट्रोल करणार मग तुमची जबाबदारी पाच दिवसामध्ये काहीतरी कारवाई करा नाहीतर आमची तयारी आहे एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट